आज दिवा शहरामध्ये जे बॅनर लावण्यात आले ते यासाठी लावण्यात आले की काल आपण बघितलं असेल की कल्याण फाटा येथील पलावा ब्रिज येथे जो आंदोलन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्या संयुक्त ह्याच्यानी हा आंदोलन करण्यात आला. दोन्ही पक्ष इथे एकत्र आल्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये एक आनंदाचं वातावरण होतं. स्थानिक पातळीवर सर्व कार्यकर्त्यांची इच्छा आहे की हे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले तर मराठी माणसासाठी हे चांगलं होईल आणि मराठी माणसाचा लढा देण्यासाठी दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणे ही कालाची गरज आहे. कल्याण ग्रामीण आणि दिवा शहरात या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी हे एकत्र दोन्ही पक्ष येणं गरजेचं आहे. भ्रष्टाचार करणाऱ्यांविरुद्ध यांचं पितळ उघडं करण्यासाठी हे दोघं एकत्र येणं गरजेचं आहे. तसेच गद्दारांना धडा शिकवण्यासाठी पण हे एकत्र येणं गरजेचं आहे. कल्याण ग्रामीण व दिवा शहराच्या विकासासाठी हे दोन्ही पक्ष एकत्र येणं हे गरजेचं आहे. म्हणून आम्ही अशा प्रकारचं दिव्यात बॅनरबाजी केलेली आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.